नमस्कार, लाल मातीचा मावळा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. कुस्तीच्या नवनवीन अपडेटसाठी आणि कुस्तीतील वेगवेगळी माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आज आपण पाहणार आहोत WFI, Wrestling Federation of इंडियाची एक सर्वात मोठी अनाऊन्समेंट, जी कुस्तीसाठी आणि कुस्तीगिरांसाठी खूप महत्त्वाची आहे आणि खूप चांगली अशी अनाऊन्समेंट त्यांनी केलेली आहे. आपल्या सर्वांना युनायटेड वर्ल्ड रेसलिंग ही USAची संघटना माहिती आहे. ही संघटना बीच रेसलिंगचं दरवर्षी आयोजन करते आणि त्यांनी प्रत्येक देशाच्या नॅशनल फेडरेशन्सना देखील त्यांनी विनंती केली आहे की त्यांनी देखील आपापल्या देशांमध्ये बीच रेसलिंगला प्रमोट करायला हवं. आणि याच गोष्टीला अनुसरून रेसलिंग फेडरेशन ऑफ इंडियाने एक डिसिजन घेतला आहे आणि ह्या वर्षापासून पहिली सिनियर बीच रेसलिंग कॉम्पिटिशन ते ह्यावर्षी कंडक्ट करणार आहेत. आणि ही competition Beach Resort Complex, Tamil Nadu Tourism Development Corporation Limited, East Coast Road, Mamallapuram, Tamil Nadu या ठिकाणी होणार आहे. यासाठी 15 ऑगस्टपासून ते 20 ऑगस्टपर्यंत आपण नोंदणी करायची आहे. रेसलिंग फेडरेशन ऑफ इंडियाच्या ऑफिशियल वेबसाईट्सना भेट देऊन आपण तिथून त्यांना कॉन्टॅक्ट करून ही गोष्ट आपण नोंदणी करू शकतो. त्यानंतर ही स्पर्धा 28 ऑगस्ट रोजी या स्पर्धेचं उद्घाटन आणि स्वागत सेरेमनी होणार आहे आणि ही स्पर्धा 29 आणि 30 ऑगस्ट या रोजी पार पडणार आहे. या स्पर्धेमध्ये 20 वर्षावरील सर्व पैलवान सहभाग घेऊ शकतात. पुरुष, महिला दोन्हीही पैलवान सहभाग घेऊ शकतात. यासाठी या स्पर्धेमध्ये पुरुष कुस्ती ही 70 किलो, 80 किलो, 90 किलो आणि 90च्या वरील असे वेगवेगळे वजनगट यामध्ये आहेत. महिलांसाठी 50 किलो, 60 किलो, 70 किलो आणि 70 किलोच्या वरील असा गट आहे. आणि त्यानंतर जे काही ज्युनियर खेळाडू आहेत, 18 वर्ष आणि 19 वर्ष, या देखील खेळाडूंचा सहभाग या स्पर्धेमध्ये ते घेणार आहेत. पण त्यासाठी त्यांना मेडिकल सर्टिफिकेट आणि पालकांचं ॲथोरायझेशन म्हणजे पालकांची परवानगीचं पत्र या गोष्टी कंपल्सरी असणार आहेत. या स्पर्धेच्या ठिकाणी प्रत्येक खेळाडूंची त्यांचं ऑफिशियल वजन घेण्याआधी एक तास मेडिकल चेकअप होणार आहे. त्यानंतर त्यांचं युरिन सॅम्पल्स कलेक्ट केलं जाणार आहे. या स्पर्धेमध्ये खेळाडूंना गोल्ड, सिल्वर, ब्रॉन्झ असे तीन मेडल आणि सर्टिफिकेट्स दिले जाणार आहेत. आणि तसेच जे स्पर्धक या स्पर्धेमध्ये पार्टिसिपेट होणार आहेत त्यांचं ऑफिशियल वेगिंग आणि मेडिकल चेकअप होईल, त्यांना देखील पार्टिसिपेंटचं सर्टिफिकेट्स दिलं जाणार आहे. यासाठी आपल्याला आपल्या स्टेटचा फ्लॅग आणि WFIचं लायसन्स बुक लागणार आहे.
या स्पर्धेच्या ठिकाणी ऑर्गनायझेशनने बोर्डिंग आणि लॉजिंग अकोमोडेशनची व्यवस्था केलेली आहे. त्यासाठी काही फीज ते आकारणार आहेत आणि स्पर्धा WFI, Wrestling Federation of India आणि UWWW, United World Wrestling यांच्या रूल्सप्रमाणे हे बीच रेसलिंग होणार आहे आणि त्यानुसार या गोष्टी 29 आणि 30 या तारखेला पार पडणार आहेत आणि याचा सर्व स्पर्धकांनी फायदा घ्यावा. धन्यवाद.